मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली पंधरा दीड हजार रुपये महिन्याला अठरा हजार रुपये वर्षाला त्याच्या खात्यामध्ये जमा होणार तीन गॅस सिलेंडर वर्षातून मोफत आपण त्यांना देणार अशा प्रकारची योजना आपण सुरू केली आहे लवकरच माझ्या भगिनींच्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे वळते वा, होतील त्यांना देखील एक हातभार लागेल आणि त्याचबरोबर आपण काही लोकं का म्हणाले लाडकी भाईं तर केलं लाडका भावाचं काय मग लाडका भावाचं पण केलं आता जो बारावी झाला आहे त्याला सहा हजार डिप्लोमा झाला आहे त्याला आठ हजार डिग्री झाला आहे त्याला दहा हजार रुपये महिन्याला आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल त्याला तिथं नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे इतिहासात पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपण सुरू केलेली आहे लोकं म्हणाले काय बेरोजगारी बेरोजगारी मग त्याच्यावर उपाय आपण हा काढला की का उद्योग जे आहेत कारखाने आहेत त्याच्यामध्ये ॲप्रेंटिसशिप तो करेल आणि त्याचं स्टायपण जे आहे ते सरकार भरेल मला आपल्याला सांगायला या ठिकाणी अनेक आपण निर्णय घेतले शेतकऱ्यांचा साडेसात एच पीपर्यंत मोटर चालते त्याचं वीज बिल माफ करून टाकलं आता चिंता नाही एकदा रात्री मी चंद्रकांत दादांना दोन वाजता फोन केला एक मुलगी जिला आपण पन्नास टक्के तिची फी भरत होतो सरकार परंतु पन्नास टक्के फी सरकार भरत असताना पन्नास टक्के जे उर्वरित आहे ते देखील पालकाला भरण्याची ऐपत नव्हती म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली मला जसं समजलं तसं मी रात्री फोन केला आणि चंद्रकांत दादांना सांगितलं याच्यावर आपल्याला काम करायचं आहे आणि शंभर टक्के मुलींची फी आपल्याला माफ करायची आहे ती देखील आपण केली